मागील महिन्यात अठ्ठावीस तारखेला हिल लाईन पोलीस स्थानकात एक कोटी रुपयाची खंडणी मागत पाच लाख खंडणी घेतल्याबाबत कोणतेही पुरावे नसताना प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील व राष्ट्र कल्याण पार्टीचे अध्यक्ष शैलेश तिवारी त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दो- दाखल केला होता. हा गुन्हा खोटा असून अशा खोट्या स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊ शकतात याबाबत अगोदरच पाटील यांनी लेखी पत्राद्वारे पोलीस विभागाला कळविले होते. खंडणीचा तक्रारीच्या अनुषंगाने कोणतेही पुरावे नसताना खोडसाळ पद्धतीने गुन्हा दाखल करून उल्हासनगरमधील नगर रचनाकार श्री ललित खोब्रागडे यांनी केलेला भ्रष्टाचार दडपण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप श्री पाटील यांनी करत सदर खोट्या गुन्ह्याविरोधात संबंधितांवर कारवाई होण्याकरिता आज दिनांक तीन जानेवारी रोजी दोन हजार पंचवीस माननीय पोलीस आयुक्त ठाणे यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. सदर आंदोलनाची राज्याचे माजी राज्यमंत्री तथा माजी आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी थेट दखल घेत पोलीस आयुक्तांची भेट घेतली. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्तांची सदर तपास स्वतःच्या निरीक्षणात क्राईम ब्रांचकडे सखोल चौकशी करीत सुपूर्द करत असल्याचे आदेश देत संबंधितांनी दोषी अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्याचे आश्वासन केले आहे. अशा प्रकारे खोटे गुन्हे नोंद करणाऱ्यांच्या विरोधात या आंदोलनादरम्यान मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते व वकील एकजुटीने सामील झाले. The bureau report, Discovery T V News.